आणि बघा आपण आज मी पालकची भाजी बनवणार आहे. हे बघा पालकची भाजी मी अशी छान साफ करून घेतलेली आहे. आता आपण कट करून घेऊया बघा बारीक आणि स्वच्छ आहे ना अशी धुवून घेऊया बघा पालकची भाजी. बघा आपण पालकची भाजी छान मस्त साफ करून घेतली. आता आपण कट करून घेऊया बारीक. हे बघा, आणि बघा छान अशी मी भाजी कट करून घेतलेली पालकची. आणि आपण आता धुवून घेऊया आणि चला भाजी आपण बनवायला सुरुवात करूया. बघा हे बघा पालकची भाजी बघा कशी हिरवीगार आहे आणि छान अशी मस्त. हे बघा छान कट करून पण घेतलेली आहे. आणि आता आपण स्वच्छ धुवून ठेवूया पाच मिनटं, म्हणजे पाणी आपलं गळून जातं छान भाजीचं आणि मग भाजी आपली खायला पण चव येते आणि एकदम पाणी सुटत नाही करताना पण भाजीला. हे बघा भाजी धुवून जरी ठेवली ना पाच एक मिनटं तर एकदम मस्त होते. चला आणि बघा आता मी कढाई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल पण टाकले ना, आता इथं कांदा आणि टमाटर टाकून घेतलेलं बघा. आणि बघा कांदा टमाटर छान परतून घेतलेला आहे आता. आणि त्यांना थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे.
असा काय आता तेव्हा तेव्हा हा म्हणलं चालते चालते रे असं म्हटलं काय नाही.
बघा कांदा असं एकदम ब्राऊन कलर आलेला आहे लगेच.
आणि जावई तेच म्हणलं, जावई एकदा म्हणलं मी एक घंटा लागला जायला आम्हाला.
आणि बघा मी इथं हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलेले मिक्सरमध्ये छान असं बारीक करून.
तिकडे पाहिजे त्यांना कसला विचार करतो, त्यांनाच बिहार आहे करतो.
चला आता हे पण मी मिक्स करून घेणार आहे.
म्हणलं झालं झालं नाही आता म्हणलं नाही झालं जावईने एकदा म्हणलं मी पण म्हणलं
हे बघा हे पण मी मिक्स करून घेतले.
फक्त नको बाबा आमच्या मागे त्याला.
हा.
जावईने फोन केला
आणि इथं बघा मी भाजी धुतलेली आहे ना, मी पण टाकून घेतली पालकची भाजी. आणि डाळ भिजू घातली आणि मुगाची ती डाळ टाकून घेतली.
आई तब्येत बरी?
हा,
आणि बघा असं मिक्स करून घेऊ आपण आता पालकची
कधी गेले ते?
तुम्हाला कळलं नव्हतं, तुम्हाला म्हणलं तुम्ही आता काय मला पकडलं मासं,
भाजी, डाळ, कांदा, टमाटर सगळं हे बघा
कधी कधी?
त्यामुळे तुम्हाला कळलं.
काल?
हा,
काल
असं सर्व मिक्स करून घेऊ.
परवा दिवशी
आलो असतो मी, घरीच होतो.
घरीच होते.
हा.
मी म्हणलं गेले असं काय मला म्हणलं
आणि बघा आता पालकची भाजी मी अशी छान मिक्स करून घेतलेली आहे. आपण आता झाकण ठेवूया थोडीशी डाळ शिजण्यासाठी आपली. हे बघा
बी जे पीतर्फे जात आहे.
म्हणजे आपली डाळ पण शिजन वाफेनं.
हा.
ते
हा.
चला हे बघा, मी आता झाकण ठेवते.
बी जे पी सारखं
आणि बघा आपली भाजी कशी झाली. थोडंसं पाणी हे, चला मी थोडा शेंगदाण्याचा कूट टाकून घेते बघा.
बिल्डर बोलून कामावरती भरून टेन्शन आपलं बरोबर होत नाही ना.
म्हणजे भाजी एकदम मोकळी होती, सुटसुटीत.
मला इथं भाडे घेतलं
शेंगदाण्याचा कूट टाकल्याच्या नंतर हे बघा ते छान झालेली आहे आता आपली भाजी.
तुम्ही जे बी
चला पुन्हा मी आता झाकण ठेवते पाच मिनटं.
नाही नाही, बिल्डर नाही बोलत. बिल्डर बोलत ते आपलं मधलं आणि एकाने ते शिव्या घातल्या माझ्यासमोर.
ना.
हा.
आणि बघा कशी आपली झाली भाजी.
कांजूरमार्ग.
आणि बघा एवढी भारी झालेली आपली पालकची भाजी एकदम छान. हे बघा कशी वाटली आपली भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye. हे बघा.